धर्मस्थळच्या माध्यमातून आडी गावच्या तलावाचे सुशोभीकरण, माझे गाव माझे तळे कार्यक्रमांतर्गत तळे हस्तांतर कार्यक्रम संपन्न. श्री क्षेत्र धर्मस्थळ BC trust Nipani तालुका आडी आणि ग्रामपंचायत कार्यालय आडी यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण विकास संकल्प 2025 आणि 26 या वर्षासाठी 884वा माझे गाव माझे तलाव हा कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत तलाव उद्घाटन आणि हस्तांतर कार्यक्रमाचे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायत अध्यक्ष आशाताई पोतदार या होत्या. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. उद्घाटक म्हणून बोलताना पंकज पाटील म्हणाले, श्री क्षेत्र धर्मस्थळ अभिवृद्धीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांच्यासाठी कर्ज वितरण करून त्यांची आर्थिक उन्नती साधलेली आहे आणि विविध क्षेत्रांमध्ये उत्तम पद्धतीने कार्य केलेले असून यामुळे धर्मस्थळचे कार्य उल्लेखनीय असल्याचे सांगितले.
योगायोग म्हणता येईल, कारण मागच्याच महिन्यामध्ये ಹೋದ ತಿಂಗಳು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕೋಗನೂರ್ಯಾಗ ಒಂದು ಫಂಕ್ಷನ್ ಮಾಡಿದ್ವಿ.
ನಮ್ಮ ಇದರಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ.
ಸ್ಕಾಲರ್ಶಿಪ್.
ಸ್ಕಾಲರ್ಶಿಪ್.
आमच्या गावामध्ये सुद्धा एक कार्यक्रम या लोकांनी घेतला होता. आमच्या गावातील 23 मुलांना या ठिकाणी 40,000, 25,000, 10,000 असं स्कॉलरशिप मिळाली. म्हणजे जे गरीब लोक आहेत, ज्यांचे पालक चांगलं शिक्षण आपल्या मुलांना देऊ शकत नाही, मुलं होतकरू असतात पण त्यांना शिक्षणाला पैसा कमी पडतोय, अशा मुलांना हुडकून काढून ते या ठिकाणी असे लोक स्कॉलरशिप देतात. तुम्ही सगळेजण त्यांचा बचत गट पण चालवताय, बरोबर आहे ना? या बचत गटाच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यामध्ये एक आर्थिक उन्नती व्हावी, तुमचं राहणीमान सुधारावं, तुमच्या अडचणीवरती मात व्हावी, या दृष्टीने अशा ही संस्था, धर्मस्थळ संस्था, अशा लाखो या लोकांना ही संस्था या ठिकाणी सांभाळत आहे. आणि वेगवेगळ्या स्कीम्समधून आता हे तळं तुमच्या आमच्या ध्यानीमनी तर होतं काय, हे तळं असं एवढं स्वच्छ होईल, एवढं सुंदर होईल? नव्हतं. काय दोन वर्षापाठीमागे काय परिस्थिती होती तळ्याची आणि आज काय परिस्थिती आहे. तर अशी ही संस्था आहे की जिथं मी कोगनोळीत सुद्धा सांगितलं की धर्मस्थळ संस्था एक अशी संस्था आहे ज्या ठिकाणी सरकार पोचत नाही, ಎಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ಹೋಗಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ನೀವು ಹೋಗ್ತೀರಿ, ಅಲ್ಲಿ ನೀವು ಹೋಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ.
प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते दीपक शेवाळे म्हणाले, 2017 पासून या तलावाचे सुशोभीकरण व्हावे म्हणून आम्ही पाठपुरावा करत होतो, कारण हे तलाव गावच्या मध्यभागी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समोर असल्यामुळे आंबेडकर भवनाच्या सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे. एकंदरीत मध्यभागी वस्तीत असणाऱ्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. धर्मस्थळच्या माध्यमातून हे काम झाले याबद्दल आम्हाला आनंद आहे. यापुढे या तलावाचे उर्वरित काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून करून घेण्यासाठी आम्ही जनतेच्या माध्यमातून पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले.
3 वेळा निवेदन दिलेलं आहे आणि या काळामध्ये सुद्धा यांच्याकडे मी निवेदन दिलेलं होतं. खऱ्या अर्थानं गावामध्ये जी काय म्हणजे गावाचा विकास कशा पद्धतीने होत असेल तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या गावाला सुशोभीकरण केल्यानंतर गावाची शोभा वाढवत असतात, अशा गोष्टी होणं गरजेचं असते. आणि यासाठी आम्ही वारंवार आवाज उठवून या तलावाचं म्हणजे सुशोभीकरण व्हावं यासाठी आम्ही आवाज उठवलेला होता आणि गेल्या 10 वर्षापासून म्हणजे 2017 पासून आम्ही आवाज उठवत आहोत. आणि खऱ्या अर्थानं आज त्या तलावाचं सुशोभीकरण जर कुणामुळे झाले असेल तर या धर्मस्थळमुळे झालेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा तर खरोखरच तुम्ही म्हणजे चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहात. फंड जरी कमी आता मिळालेला असला तर त्या फंडातून जे काही काम तुम्हाला करता येत होते ते काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि याच्या पुढचं सुद्धा काम सुशोभीकरण चांगल्या पद्धतीने व्हावं असं मी ग्रामपंचायत सदस्य आणि अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी यापुढे सुद्धा तुम्ही त्याचा पाठपुरावा करावा. मी माता भगिनींना सगळ्यांना एवढीच विनंती करतो की हे काम करत असताना ज्या ज्या अडचणी असतात का, आता यावेळी या काही वेळा पंचायतला फंड कमी होता, पण पंचायतच्या सदस्यांनी फंड कशा पद्धतीने मिळवावा हे त्यांनी चांगल्या पद्धतीनं योजून या धर्मस्थळांच्याकडून तो म्हणजे फंड वगैरे घेतला आणि या गावचा विकास आपला चालू केलेला आहे.
या कार्यक्रमाला दिव्य सानिध्य म्हणून माननीय परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांनी आशीर्वचन सांगितले.
ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಅದರ ಸದುಪಯೋಗವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿರುವಂತಹ ಈ ಊರಿನ ಗುರು ಹಿರಿಯರೇ, ತಂದೆ ತಾಯಿಗಳೇ, ಮಹಿಳಾ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ, ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಶರಣ. ನನಗೆ ಭಾಳ ಸಂತೋಷ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ನಾವು ಉಮೇಶನ ಬಂದ ಮೇಲೆ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಭಾಳ ಚಲೋ ಆಗಕ್ಕೆ ನಿಂತದೆ ಅಂತ ನಮ್ಮ ಕಡೆಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಆಗ್ತದೆ. ಯಾಕೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಐತೋ ಇಲ್ಲೋ ಅನ್ನೋದು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ನಮ್ಮನ್ನು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಾಗಕ್ಕೆ ನಿಂತೈತಿ. ಹೌದಲ್ಲ? ಅದಿರಿಲ್ಲ ಮತ್ತೆ ಹಿಂಗೆ ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಗ್ರಾಮದೊಳಗೆ ಪಂಚಾಯತಿಯೊಳಗೆ ಇದ್ದುಕೊಂಡು ನಾವು ಅವನ್ನ ಆಕರ್ಷಣೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಊರಿಗೆ ಉಪಕಾರ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯೊಳಗೆ ಇಡೀ ರಾಜ್ಯ ಬಂದು ನಿಂತಿರ್ತದೆ. ಅವ್ರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅವ್ರನ್ನ ಬೆನ್ನು ತಟ್ಟಿ ಅವ್ರ ಜೊತೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ನಮ್ಮೂರಿಗೆ ಅದನ್ನು ನೋಡಿ ಬಂದಿನಿ ನಾನು. ಕೆರೆ ಎಷ್ಟು ಚಲೋ ಆಗೈತಿ, ಆ ಕೆರೆ ನನ್ನ ಯಾಕೆ ಬಿಡಲಿಲ್ಲ ಅನ್ನೋದಕ್ಕೊಂದು ಮಾತೈತಿ. 2004ರೊಳಗೆ ಮುರಾರಿ ಚೇರ್ಮನ್ ಇದ್ದ ಪಂಚಾಯತಿ ಒಳಗೆ. ಆ ಕೆರೆ ಬತ್ತಿ ಎಲ್ಲ ಹಾಳಾಗಿ ಹೊಂಟಿತ್ತದು ಕೆರೆ ಅನ್ನ. ಅದ ನಾನು ಪೈಪ್ಲೈನ್ ಮಾಡಿದ್ನಿ ಹೊಲಕ್ಕೆ. ಆ ಹೊಲಕ್ಕೆ ಪೈಪ್ಲೈನ್ ಮಾಡಿದ್ನಿ, ದನ ಕರಕ್ಕೆ ನೀರು ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ. ಆ ಮುರಾರಿ ನನ್ನ ಕಡೆ ಬಂದು, ಯಪ್ಪ ಹಿಂಗಾಗೈತಿ, ನನ್ನ ಕಬ್ಬು ಒಣಗಲಿ, ಮೊದಲು ಪೈಪ್ ಜೋಡಿಸಿಕೋ ಕೆರೆಗೆ ನೀರು ಬಿಟ್ಕೋ. ಆ ಕೆರೆ ಮತ್ತೆ ಪುನರುಜ್ಜೀವನ.
या कार्यक्रम प्रसंगी प्रादेशिक निर्देशक शिवलीला मॅडम, तलाव निर्मिती इंजिनियर निंगराज माळवाड, योजना अधिकारी मंजुनाथ एच आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वामीजींच्या हस्ते फलक अनावरण करण्यात आले व रेबिन फीत कापून तलाव सुशोभीकरण कामाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी आडी गावचे युवा नेते राजू पाटील, ग्रामपंचायत सदस्य उमेश हेब्बाळे, तलाव समितीचे अध्यक्ष अण्णाप्पा भोसले व सदस्य सचिन पाटील, सुनीता पवार, महेश चौगुले, धर्मस्थळचे श्रीपाल मुन्नोळी, सर्व पदाधिकारी व आडी ग्रामपंचायतीचे सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश हलावर यांनी केले तर आभार शिवलीला के यांनी मानले. या तलावाचे सुशोभीकरण झाल्याने आडी गावातील नागरिकांच्या मधून समाधान व्यक्त होत आहे.